आला एवढं मोठं झाड आहे पण कोण्याच कामी नाही, एक जाम नाही लागत खाले. आता भूक गीक लागली तर माणसाला जाम खावटत नाही का? डब्बा गिब्बा लवकर आला नाही तर जाम पाहिजे ना एखादं तरी झाडाले, एक जाम नाही आहे माय बहीण. अबे ओय का भोसगावने आले का भेंगाड थोतराच्या, आत्ता लागा लागली तिले लाईने लाईने जांब. आत्ता जरी मोठे होईन ना तरी भेटन ते तुले खाले. त्याच मनानं कधी लागणार आहे का मोठे मोठे जाम तुले खासाठी? भामट्या थोतराच्या एक जाम नाही म्हणते, जाम लागल्यावर एक ठेवत नाही लागायचं भेंगाड्या थोतराचं खादोड. हा तरी तर म्हणलं याले जाम काऊन नाही दिसा लागले बुवा, आत्ता लागले लाईने लाईने नाही हो, लाईने लाईने दिसा लागले म्हणजे मोठं नाही दिसा लागलं पण आहे ना. अन तू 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 ले का मग या सुद्धा बोलत आहे भुसगावने भामट्या थोतराच्या, एवढ्यात लय अगो बोल लागला तुला का धाडील खुपट्याले का? फालतूच बोलत राहते अगो. मग मी काय बोललो तर मग माहिती तोंड दिसते तुले, मग म्हणते रंग्या बोलते म्हणते, बोलतात ना मग पांचट थुतराच्या कुणीकडे बोलत राहते ना बेअक्कल थुतराच्या जे तोंडात येईन ते. तू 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 जास्त बोलू नको हा, मग तुला माणुसकी समजावून सांगायला लागला, नाही तर आपल्या दोघात मोठे भांडण होईल एकदम मोठे. हा मोठे म्हणजे किती तरी आभाया आभाया एवढे का या जामाच्या झाडा एवढे मोठे म्हणजे तरी जवळपास हो धर ना या जामाच्या झाडा एवढे धरून घे. आय हो हो भयाड थोतराचं. तुला का मुले मारलेलं का? तू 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 गेला बघू, तू गेला मग हातात हातात एखादा काडी सापडाव रे, असा झोडतो तुले धरून का लुंडी लुंगी सुटे ठावकर झोडतो तुले थांब. ए ए काय करायला लागले रे रंग्या मंग्या, आता काय नुसते भांडतच राहता का बे? होय काम धंदे काही नाही रे बुवा येले काय आता किती डाव समजावून सांगावे होय. नारायण भाऊ येले समजावून सांगा, यानं मायाला जांभाळीत मारली म्हणून एवढी जोरात मारली, घालावला अजूनही मायाला गाल हे बा लाला एकदम पहा तुम्ही. हा त्या गालावर मारली काऊन मारली? ए मंग्या काऊन मारली बे? अरे कोणीकडे बोलत राहते नारायण भाऊ, हे कोणीकडे बी बेअक्कल थुतराचं काहीच समजत नाही येले, म्हणून दिली एक ठेवण्याच्या कानपटीत. बरं जाऊ दे, बरं केलं एक डाव पाहिजेच होती त्याच्या कानपटीत, नाही तर मीच देत होतो. चला हा कामाला लागा, चला ते फेकी संपली म्हणलं जा फेकी लावा ती दुसरी. तुम्ही दोघं सारखेच झाले पण हा नारायण भाऊ तू हे मंग्याई पण दिमाग खराब करते फालतू की जोरात लागली मायाले मला माहित आहे लगाची चट चट मारत राहते कोणी पण कोणी पण कधी पण दिमाग खराब करते फालतूच.
झालं असन ना, झालं असन ना, बकबक करणं ते. होय मुकाड्या ना कामाले. ए मंग्या चाल होय. तू बिन सारखाच आहे त्याच्या आल्या, तुला काही माफ नाही करणार आम्ही. चला हा दोघे बिन. मी तर चाललोच होतो नारायण भाऊ, त्याला आवाज द्यायला आलतो, पण हे अगोच बोलणं सुरू होतं याच. असं का? काय अगो काय अगो बोललो रे मी? दिमाग खराब करायला लागले का? धाडेल खुपटेले का? लुंगी सोडीन तू. ए अगो अगो बोलता का तू रंग्या? मग मन बरोबर केलं तिनं, बरं झालं हाणली त्या कानपडीत. फालतू लई बोल लागला ना तू, लुंगी सोडीन हे सोडीन. जाय फेकी बोलला होता का नाही तुम्ही दोघं आता? हा हाणू तुमच्या दोघांच्या कानपटीत. चाललं म्हणलं. हे नाही सुधरतले काय ते चंगू मंगू.
ए बाबू घुंगरू, लढ नको बरं बाबू, हा लढ नको, सगळं बरोबर होते. हा काही बदमाश माणूस आहे माय, एवढ्या लेकराला लाथ मारली म्हणते. नाही तर काय माय, एवढ्या लेकराला लाथ मारली शोभते का नाही तर त्या एवढ्या मोठ्या माणसाले? काय बापा लोक आहे, इस्टेटीसाठी एकमेकाचा जीव घ्यायला तयार होते बाई. आता लोक तर लयच माहीन काय त्या पैशाले काय चाटते का काय, तर मेल्यावर काय नाही त्याच्या सोबत.
ए बाबू नामदेवराव, पहिले चुप राय बरं. हा अरे तू चुप राहशील तर तुझे लेकरू चुप राहीन. मोठा आहे ना तू घरातला, तूच रडा लागला तर ते लेकरू काऊन नाही रडणार मग? आणि त्याची अवकात आहे का त्या महादेवरावची वावर घ्यायची? त्याच्या नावावर आहे का ते वावर? असा कसा इकते कोण आले? चला आता जाऊच थोड्या वेळात आपण तिकडं, ते रडणं पण कर पहिले.
फुसप्याले का म्हणजे एक गोष्ट नाही समजा लागली ना का? हे दोघं बाप लेक होते आणि ते होता एकटा मारणारा. हा ते एकटा असून या दोघं बाप लेकाले मारलं, याच्यात काही दम नव्हता का रे? <laughs> मार खाऊन आले लेकाचे. <laughs> काय पैताड आहे बेले का तू घेऊन गेले का? अबे त्याचा मोठे बाबा होते म्हणून त्यानं विचार केला त्याच्या अंगावर हात घालासाठी, पण ते बदमाश होता भोतचा तो सारखा, म्हणून त्यानं त्या लहान लेकराला लाथ मारली आणि त्याच्या भावाच्या कानपटीत मारली. पण हे लोक चांगले आहे माझ्यासारखे म्हणून मी त्याला प्रतिउत्तर दिलं नाही, असा फरक आहे म्हणून येईन त्याला मारलं नाही म्हणून मार खाऊन आले हे चुपचाप त्याच्या हातचा. तू बदमाश आहे ना एक नंबरचा लुचाड, बस तुझ्यासारखाच आहे ते माद्या. ए पुष्प्या काही काही म्हणत नको जाऊ का माईन त्या माझ्या याची बरोबरी करायला लागला का तू? तू काय म्हणले त्या माझ्यासारखं समजला का? बदमाश का मी? अरे तुया मित्र होय म्हणलं, तुया मित्र लहान लेकरावर प्रेम करतो म्हणलं मी, आपण शब्द बोलत नाही म्हणलं लहान लेकराले, मी लाथ मारणार का त्याच्यात नाही त्या माझ्यासोबत बरोबरी करायला लागला तू? लेकराचा फुसप्या फुसप्या. मग कायले फादरचं जास्त शिल्लकचा कायले बोलतो, चुपचाप बसणं मुकाट्यानं. हा असं आहे मग तुझ्या आलं मला चुपचाप बस म्हणते.
काय ते एवढ्याशा पोराले लात मारली ते शोभलं नाही पण त्या महादेवरावले नाही. आता काय लोक चांगले नाही राहिले, सगळे इस्टेटीन त्या पैशाच्याच मागं लागले. नाती गोती काही घेणं नाही कोणाले, तू कोण मी कोण म्हणते, फक्त पैसा माया म्हणते. काय म्हणावं कोणाले. पण तरी बिन म्हणतो बापू काका, त्या माधवरावले जरासं समजायला पाहिजे म्हणा. माया असं मत आहे बा. कसं त्याच्या भावाच्या कानपडीत मारली तर मारली, दोघा भावाचं काय करत ते करायचं, पण लहान लेकराले लात नव्हती मारायला पाहिजे, एवढं मला समजते. हा तेच तर म्हणत हाव मग मी बी, लहान लेकराले लात मारायची नव्हती बुवा. तुमच्या दोघा भावात काय भांडण आहे ते तुम्ही करत बसा ना, एकमेकाच्या गुरुवार बसा, मळमाळ व्हा लेकाची. पण लहान लेकरावरले लात नव्हती मारायला पाहिजे. त्याच्यात ते एवढूस लेकराची काय कसूर वा. आता बापाले बोलल्यावर कोणाही लेकराले राग येणारच आहे, साहजिकच आहे ना. त्यानं जर काही बोललं असन तर मग काही एखादं कल्ला करून किंवा जोरात ओरडून त्याला चुप करता येत होतं. लहानच आहे ती, घुंगरू एवढूच आहे, पण त्याला लात मारणं हे लय चुकीची गोष्ट केली त्यानं महादेवरावनं. पण माय काय म्हणणं आहे बापू काका, आता वावर तर या नामदेवरावच्याच नावी केलेलं होतं, आता आपल्यालाही माहित आहे. ते महादेवराव म्हणते की आता ते वावर माय होय म्हणते, हे कसं काय बा, हे नाही समजा लागलं. म्हणजे आता त्यानं पुरा दावा टाकला ना की मायच वावर होय, निकाले टाका काढलं म्हणते त्यानं, डायरेक्ट माणूस पाहायला आला म्हणते वावरात. म्हणजे किती झाली आता त्याची सातबारा त्याच्या नावाने निघते म्हणते, असं त्याचं म्हणणं आहे म्हणते. आणि या बैताळानं अजून सातबारा याच्या नावावर निघते का नाही हे पाहिलं नाही. हे याला म्हणजे लेकाले वाचता नाही लिहिता येत नाही म्हणून हे याला कोणी खाते लेकाले. तसं नाही आहे ते पंडितजी, तुम्हाला सांगतो, हे सातबारा याच्याच नावानं निघते मग अजूनही बी यानं पाहिलं तर. पण ते मला वाटते खोटा बोला लागला, ते याच्या अडाणीपणाचा फायदा घेत आहे असं मला वाटते बुवा. आता काय हाय ते नाही आहे ते आता समजूनच आपल्याला. आता ते नारायण हुशार आहे, ते करून नारायणले फोन लावून ना आता हे नारायण नारायण कर लागलं बुवा ते एवढंसं घुंगरू. नारायण काकाले फोन लावा फोन लावा, पाहू आता काय होते तर.
तरी तुम्ही मारतो लगाले आवला दादा, मी जातो ना आता, मी गँगत घेऊन जातो, मला मारतो मी. आई फोन असेल तर लावलं, नारायण काकाले फोन लावलं गड्या लवकर. त्याच्या काकाले, फुफू दादाले, सल्लू दादाले, सगळ्याले सगळ्याले जिंगल्या जिंगल्या सगळ्याले फोन लाव, सगळ्यालेच नेतो मी. त्याला सांगितलं मी, तू इथं थांबलो का तुला टिपालतोच म्हणलो, आले बोल बोल.
प्रेमीला काय तुमच्याशी फोन आहे ना, लावा ना. नाही का काही फोन? हा फोन लाव म्हणतो. बरं बरं लावतो लावतो. हा लावा मग लवकर. काय माहित उचलते का नाही ते मायावाला फोन. उचला फोन उचला. कुठं जाऊन बसले तर उचलते नाही माहित कॉल. कसा माणूस आहे ते हे. फोन उचला. काय झोपला का काय ते बाई हे माणूस?
काय बाई लय अंग चढून आलं बिचारे, असं कडकड चावा लागला अंग मले, सर्दी ताप येते का काय ते बहीण. झोपतो गड्या मी आई आता.
झोप आली ते सांग ना मुकाट्यानं. अंग चढून आलं म्हणजे ताप येते का काय? त्या रंग्या मंग्यासारखाच आहे तू आळशी.
ते भाई असं आहे मग तू मग दिमाग खराब करतो, मग आगाऊच बोलतो तू जास्तीची.
काय तर अगं बोल लागली, हे खरं आहे तेच बोल लागली नाटक्या वानाचं.
तू ना काय काय कोणाचा फोन आला रे बा मधातच? थांब आता जराशी चुप राय, कोणाचा फोन आला तर. हॅलो कोण बोलत आहे? हॅलो, अरे हॅलो म्हणलं तर हा बहिरे झाला काय? हॅलो हॅलो, हा बहिरे लोक काल करतेच काय ले बहीण, बोलायचं नाही राहत. हॅलो
हे कोणाचा फोन आहे रे बाबू?
काय माहित नाही, जाऊ दे ना कोणाचाही असो, पण बोलत नाही लागलं ना हे. हॅलो, अरे बोलशील तर बोल, नाही ठेव फोन खाली, मावशी फालतू टाइम नाही म्हणलं. कोण होय तर बहीण कॉल करते तर बोलत नाही लागायचे. हॅलो
हॅलो हॅलो, मी होय म्हणलं.
अच्छा अच्छा मी होय का? काय मी होय? अबे मी होय म्हणजे कोण होय, नाव तर सांग.
मी होय म्हणलं ना, समजत नाही का हो तुम्हाला? मी होय ना. कोण आहे रे बाबू, कोणाचा फोन होय?
अहो तू थांब ना बाई, मला माहित आहे का कोणाचं होय? मी होय म्हणते फक्त फोनवर. आता मी होय म्हणजे कोण होय मला थोडी माहित. थांब ना, नाव तर ऐकू देते कोण होय तर मग सांगतो. कोण होय कोण होय कर लागली, मलाच माहित नाही कोण होय तर. थांब जराशी, तू चुप राह बरं जराशी आई. हॅलो, नाव काय आहे तुमचं? नाव तर सांगा, नाव गाव तर असून काही तुम्हाला का बिन नावाच्याच आहे?
मी होय म्हणलं नारायण भाऊ प्रेमीला बाई.
प्रेमिलाबाई होय का?
आता त्या प्रेमिलाचा फोन येले काय आला बाई? तिच्यासोबत काय काम पडलं बाई प्रेमिलाले?
हा हा, बोल ना प्रेमिलाबाई, काय काय काम होतं? हा, कसा काय केला तो फोन? काही महत्वाचं बोलत आहे का?
हो, खूपच महत्वाचा, एकदम सिरियस मॅटर आहे म्हणलं।
हा, सिरियस मॅटर? काय झालं, काय झालं प्रेमिलाबाई? कोण कोण काय बोललं का तुले? हा, सांग मला लवकर।
अहो नारायण भाऊ, मला कोणीच काय बोललं नाही। आपला घुंगरू नाही का घुंगरू आणि त्याचे बाबा ते नामदेवराव, या दोघाले त्या महादेवरावनं मारलं म्हणते धरून वावरात मी त्या घुंगरूच्या घुंगरूले लात मारली म्हणते, त्याच्या बापाले कानपटीत मारली म्हणते, वावराच्या बाहेर हाकलून दिलं म्हणते, वावर आणला म्हणते। ते घुंगरू सोबत बोला, ते सांगते बरोबर तुम्हाला। हे घ्या फोन देतो घुंगरूले।
दे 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 बरं, दे फोन, दे फोन दे लवकर घुंगरू पैसे।
हॅलो नारायण काका, कुठं आहे तुम्ही?
ए ए बाबू घुंगरू, काय झालं रे? हा? काय झालं? हा? रडत काऊन नाही, रडत काऊन नाही तू? हा, काय म्हणलं त्या माधवराव? सांग सांग बरं मला लवकर।
हे बाबू नारायणा, काय झालं रे? हा
थांब थांब बरं आई, तू मुकी बस जराशी, सांगतो तुला सगळं फोन ठेवल्यावर. तू मुकी बस आता जराशी।
ते माझ्या मोठे बाबा आता वावरात मी, तर आम्ही दोघं वावरातच होतो बाबा मी. ते वावरात नाही, ते वावर दाखवले एक माणूस घेऊन आला, ते वावर विकतो म्हणते आमच्या आलू. तर मग त्यानं की नाही आम्हाला मारलं म्हणलं, माझ्या छातीवर लात मारली, गेलात नाही मला पाहिलं खाली, आणि बाबालाही मारली म्हणलं काटपाटीत, आणि आम्हाला हकलून दिलं वावरातून. आम्ही येऊ नको म्हणे आता, नाही तर तुमची तंगडीत तोडतो म्हणे. तुम्ही चला लवकर नाही का ते वावर, नाही तर तुला वावर घेऊन घेते आमचं वालं.
काय लात मारली म्हणलं तुले? बापा आले का एवढ्या पोराले लात मारायला शोभलं का त्या माधवराले का माझ्याले? थांब थांब मी येतो. कुठं आहे तुम्ही? हाय कुठं तुम्ही सांगा मला फक्त आता पहिले।
इथं गावा मी बाबा मी गावातले लोक पण इथं जमले इथं चौकात मी. तुम्ही या नारायण काका लवकर.
बरं बरं, तू रडणं रडणं बंद कर बाबू घुंगरू. हा, आणि तुझ्या बाप कुठं आहे? हा? बाप कुठं आहे तुझ्याला?
ते आहे तिथं बसून ते पण लढत आहे, सगळेच लढत आहो आम्ही. आणि ते जंगल्या दादाले, त्याच्या दादाले, घुंगलू दादाले म्हणतो, झिंगलू दादाले आणि ते पप्पू दादा, सल्लू दादाले बोलावता फोन लावून. बाबाची फोन नाही आहे नारायण काका. हे प्रेमीला काकू याच्यावर लावला म्हणून तुम्हाला लागला तरी त्याला बोलावता. मला त्याला लई मारायचं बुच्चाले, त्याला ठेसाच करतो मी त्याच्या गोता गोतार मारतो त्या मागाले. सगळ्याला बोलावणार ना नाही सांगितलं तर इथंच थांबलं वावला तुम्ही गँगच घेऊन येतो म्हणलं माझ्या आली.
<laughs> बरं बरं, तू रडणं बंद कर, सगळ्याला घेऊन येतो मी. तू काही काळजी करू नको. एक काम कर, तुम्ही जेवढे लोक उभे आहे तिथं सगळे जण घेऊन वावरात या तुम्ही. डायरेक्ट वावरात जायचे आले. मी इकडून निघतो आणि ते पोराले फोन लावतो आपल्या. या तिकडून निघा लवकर, मी इकडून निघतो. हा
हो निघतो आम्ही इकडून, लवकर या पण नारायण काका. हो.
हा निघा लवकर हा, मी ठेवतो फोन खाली हा.
काऊन बाबा, काय झालं? कोणाचा फोन होते?
अहो आई, ते प्रेमिलाबाईचा फोन होता. ते त्या घुंगरून लावला होता तिच्या मोबाईलवरून. तर ते घुंगरू नाही का आपला आणि त्याचा बाप नामदेवराव, या दोघांना मारलं म्हणते त्या महादेवरावनं आणि वावरातून हकलून नाही दिलं म्हणते, लात मारली म्हणजे एवढीच्या पोट्ट्याच्या घुंगरूले त्या महादेवरावनं. शोभलं का आता तूच सांग. म्हणून ते लवकर त्याला चाल म्हणलं, येतो म्हणलं मी वावरात नाही आणि चाललो आता मी. हा पाहतो त्या म्हातारे दाखवतो गंमत लेकाले, त्याच्याशिवाय काय ऐकत नाही. हा येतो मी आई. हा तू लक्ष ठेव जरासं. या रंग्याले मंग्याले घेऊन जातो. ए रंग्या मंग्या, ए इकडे अरे ए.
नाही बाई, एवढ्याशा पोराला लात मारली, शोभलं का त्याने?
काहून काय झालं नारायण भाऊ, काय आवाज दिला? सांगतो नंतर, पहिले चला माझ्यासोबत. येतो आई हा.
हो ये रे बाबा, जास्त काही भानगड करू नका, आरामशीर जा, आरामशीर या.
हो हो, ए चला रे चला, लवकर चला बरं.